मध्ये ते आम्ही उकळून फेकणार आहे आणि त्यांना maharashtra देशाचं कंत्राट दिलं गेलेलं आहे. नितेश राणेंच्या असे अतिशय खालच्या भाषा आहे.
ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देवेंद्र फडणवीसांना विचारलं पाहिजे, त्यांच्या पक्षाचे.
चलो, फॉर्म्युला ठरला काही?
मला ठरलंय
जो ठरेल तेव्हा तुम्हाला पारदर्शकपणे आम्ही सांगू.
ताई, जरांगे पाटील यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जर नाही लढवल्या तर ते पवार साहेबाचा माणूस आहे असं प्रकाश आंबेडकर म्हणाले होते. काय?
बघा, ही एक लोकशाही आहे. हा देश लोकशाही पद्धतीने चालतो. प्रत्येकाला मन मोकळा करायचा अधिकार.
आपल्यासमोर नेमकी काय आव्हान आहेत आता या निवडणुकीमध्ये?
महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आणि maharashtra वर होणारा अन्याय तो हे सरकार सहन करतंय, ते मोडून काढायचं.
काही शेवटचा प्रश्न, तुळजाभवानी चरणी आपण आज जात आहे, नेमकं देवीला काय साकडं घातलं जाणार आहे? आज शिव स्वराज्य रॅली maharashtra मध्ये येते, बरेच वर्ष स्नेह राहिलाय पक्षाचा आपण.
maharashtra त maharashtra चा चांगला पाऊस पडू दे, अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय.
ते नितेश राणे असं म्हणतात की उद्धव ठाकरे हे maharashtra नगर पक्षाचे, ते असं म्हणाले की काल अजित पवारांनी जी भूमिका किंवा जी खंत मांडलेली आहे त्यावरती आता सुप्रिया सुळे नक्की काय भूमिका घेतात, कारण सुप्रिया सुळेंच्या पाठीशी संपूर्ण maharashtra उभा राहिलेला होता, त्यामुळे आता त्यांची भूमिका काय येते ते महत्वाचं आहे. आपली काय भूमिका आहे?
रामकृष्ण हरी.
ताई, किती जागा लढवणार राष्ट्रवादी सगळ्या महाविकास आघाडीच्या याच्यामध्ये?
दोनशे अठ्ठ्याऐंशी.
राष्ट्रवादी दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवणार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाविकास आघाडीचा अविभाज्य भाग आहे आणि आम्ही शब्दाला पक्के आहोत.
काय
हे फक्त भाषेतून नाही, कृतीतून आम्ही करून दाखवतो. जेव्हा अठ्ठ्याऐंशी लढलो तेव्हा अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आम्ही स्वतः म्हणून आम्ही ताकदीने काम केलं. असंच दोनशे अठ्ठ्याऐंशी.
उमेदवारी देऊन चूक झाली, त्यांनी एक हात पुढे केलं, तुमचं काय म्हणणं आहे?
आणि त्याच्या बाबतीत
रामकृष्ण हरी.
नाही ते
त्या त्या बाबतीतच रोहित पवारांचा आज सकाळचं ट्विट आहे की दादांनी जरी असा निर्णय घेतला असला, त्यांनी चूक जरी केली असली तरी गुजराती नेत्याच्या सांगण्यावरून केला आणि त्यांच्या मतदारसंघात सुद्धा रोहित दादांच्या त्यांच्या विरोधात उमेदवार देण्याचा प्रयत्न अजितदादांना करावा लागतो किंवा त्यांच्या दबाव येतो अजित पवारांना, असं ट्विट केलं रोहित पवारांनी.
म्हणजे मी तुम्हाला खरं सांगू, आता महागाई, बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार. आज मी धाराशिवला आहे, सकाळपासून मला इतके शेतकरी येऊन भेटलेत. इन्शुरन्स कंपनी, पीक विम्याचा केवढं मोठं आव्हान आज शेतकऱ्यांसमोर आहे. शेतकऱ्यांनी स्वतः जे इन्शुरन्स घेतलेला आहे त्यांच्या हक्काचा पैसा हा त्यांना मिळत नाही आहे. वकिलांच्या नोटरीचे विषय, असे असंख्य विषय आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत.
ते संजय राऊत
दादांना परत यायचंय का?
या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्यांना विचारायला लागेल.
ते संजय राऊत अरे एक मिनिट
बरं ताई, किती
महाविकास आघाडीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर महाविकास आघाडी लढणार आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही म्हणजे आपण म्हणून आम्ही लढणार.
ते संजय राऊत यांची पत्रकार
हा ताई, रोहित
ताई, काँग्रेस आणि शिवसेना मुख्यमंत्रीचा चेहरा डिक्लेअर करते किंवा तसा दावा करते, राष्ट्रवादीचा कोण चेहरा आहे मुख्यमंत्र्यांचा?
परिषद झाली आणि त्यामध्ये संजय राऊत असं म्हणाले की एक मिनिट,
कुठे आम्ही मुख्यमंत्री हा विषयच आमच्या पुढे आता नाही. आता महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार अशी खूप मोठी आव्हानं राज्याच्या आणि देशाच्या समोर आहेत. आम्ही पूर्ण ताकदीने एक सशक्त असं सरकार जे maharashtra तल्या कष्ट करणाऱ्या गरीब महिला या सगळ्यांना न्याय देणारं, इन्व्हेस्टमेंट maharashtra त आणणारं आणि आलेली इन्व्हेस्टमेंट ठेवणारं, या सगळ्या गोष्टींमध्ये जातीने लक्ष घालणारं, सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी एक पारदर्शक कारभार करणारं सरकार आम्ही देणार आहोत. आणि त्याच्यामुळे या सगळे जे प्रश्न, मूलभूत प्रश्न लोकांचे आहेत त्याच्यात जातीने लक्ष घालून अतिशय संवेदनशीलपणे त्याच्यातून मार्ग कसा निघेल हेच ध्येय आमच्या सरकारचं आहे.
ताई, खरं तर
ताई, अजित अजितदादांनी.
अर्थातच एखादी संघटना आणि समाजामध्ये जर एवढी अस्वस्थता आणि नाराजी असेल तर त्यांना वेळ देऊन त्यांचं ऐकणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्यांचं सगळी सगळ्या ज्या मागण्या त्या मी ऐकून घेतलेल्या आहेत, समजून घेतलेल्या आहेत आणि पुढच्या काही कालावधीमध्ये त्यांच्या प्रश्नांमध्ये त्यांच्या ज्या वेदना आहेत त्या ऐकून समजून घेऊन त्याच्यात मार्ग काढणं ही आमची जबाबदारी असेल.
ताई खरं तर अ, मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची अशी मागणी होती की ओबीसीतून मराठा आरक्षण देण्याला आपली भूमिका नक्की काय आहे आणि आपले एकही खासदार मनोज जरांगे पाटलांच्या बाजूने बोलले नाहीत असा देखील त्यांचा आरोप होता. त्याला कसं उत्तर असणार आहे?
तर असं नाही, त्यांनी हेही म्हणजे अतिशय उत्तम चर्चा झाली, अतिशय शांतपणे मी त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. आमच्यापैकी अनेक लोकांनी संसदेत हा विषयही मांडलेला आहे. त्यामुळे अर्थातच चर्चेतूनच प्रश्न सुटतात आणि आमची कोणाशीही चर्चेला बसायची, प्रश्न समजून घ्यायची आणि नुसतं ऐकून समजून नाही, त्याच्यातून मार्ग काढायची तयारी ही भूमिका आमच्या संघटनेची, पक्षाची आणि नेत्यांची नेहमीच आहे.
आपण आजच भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आंदोलकांनी केलेली आहे. आज पूर्वावर घर्षण घेऊन भूमिका स्पष्ट करावी.
आपण आश्वासन काय देणार?
मी कधीच आश्वासन देत नाही एकतर, कारण तो अधिकार असायला लागतो. एक तर आम्ही सत्तेत नाही, आम्ही विरोधी पक्षात आहोत, त्याच्यामुळे विरोधी पक्षात असताना आश्वासन देणं हे फसवणूक होईल.
अ, ताई, रोहित दादा.
धाराशिवमधले किती जागा?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.